गुलामी नको आहे आम्हा दोघांनाही, ना प्रेमामध्ये ना लग्नामध्ये. आमच्या दोघांचा हाच विचार आमच्या नात्याला खूप मजबूत बनवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही दोघांच्या आवडीनिवडी जपता जपता स्वतःसाठीही तितकेच जगतो. आणि हो, प्रेमामध्ये म्हणजेच लग्नानंतरच्या मर्यादा असं काही आमच्या नात्यामध्ये तरी बिलकुल येत नाही. म्हणजेच बंधन आणि मर्यादा हे दोन शब्द आमच्या नात्याच्या डिक्शनरीमध्ये तरी अजून आले नाही. काही काही लोक अशी असतात ना, प्रेमाच्या नावाखाली खूप सारी बंधनं लावतात आणि बंधनाच्या नावाखाली मर्यादाही सांगतात. पण मला तरी वाटतं तशी नाती फक्त नावापुरती असतात, म्हणजेच एक प्रकारची गुलामी. जर आपण आपल्या जोडीदाराला कोणत्याही मर्यादेत नाही ठेवलं किंवा कोणत्याही बंधनात नाही ठेवलं तरीही तो आपल्यासाठी काहीही करायला तयार असतो. कदाचित त्यालाच खरं प्रेम म्हणत असतील असं आम्हा दोघांनाही वाटतं, कारण बंधनमुक्त नातं हे खरं प्रेम करायला शिकवतं. मी आणि अमितने मैत्री, प्रेम आणि लग्नापर्यंत खूप सारे सॅक्रिफायसेस केले, पण कधीच एकमेकांवर बंधनं लावली नाहीयेत किंवा कोणाला मर्यादा नाही शिकवल्या. आम्ही जे काही एकमेकांसाठी केलं ते एकदम आनंदाने आणि प्रेमाने केलं. मे बी याचमुळे आमचं प्रेम अजूनपर्यंत तरी टिकून आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा. So thank you, bye.